तू तिचं आहेस भाग सत्तावन्न. कीर्ती आणि आरवचं आंखों में आंखों का इशारा चालला होता. इशिका तिच्या शेजारी उभी राहून बोर झाली. ती केव्हाची कीर्तीसोबत बोलत होती, पण कीर्तीचं सगळं लक्ष आरवकडे होतं. ते दोघं वेगळ्याच दुनियेत होते. इशिका शेवटी वैतागून बाहेर आली आणि तिने भार्गवला कॉल केला, पण रिंग जातच तिने कट केला. ती त्याच्यावर रुसली होती ना, पण दिवसभरात त्याने तिला कॉल करायला हवा होता, पण नाही, त्यानेही तिला कॉल केला नाही. मी सकाळी त्यांच्यावर रागवली आहे हे सांगून आले होते, तरीसुद्धा मला मनवायला एकही कॉल केला नाही. मग मी का करू? मी पण कॉल करणार नाही. बघू मला मनवण्यासाठी ते काय करतात. नेहमी मीच का त्यांच्या मागे मागे करायचं? आता त्यांनी माझ्या मागे मागे करायला हवं. ती स्वतःशीच म्हणाली आणि परत आत सगळ्यांसोबत जाऊन बसली. सगळ्यांचं डिस्कशन चालू होतं. आरवला एक इम्पॉर्टंट काम आलं तसा तो निघून गेला. बाकी सगळे त्यांच्या त्यांच्या गप्पा मारत होते. समीक्षा पण तिच्या हॉस्पिटलला निघून गेली होती. मिस्टर बीबी एक कॉलसुद्धा करू शकत नाही का? इशिका तिच्याच विचारात होती. आरव गेल्यामुळे कीर्ती आता जागेवर आली होती. इशिका, काय झालं? कीर्तीने तिचा उदास चेहरा बघून विचारलं. आपण बाहेर गार्डनमध्ये जाऊन बसायचं का? इशिका म्हणाली तशी कीर्ती हो म्हणाली. दोघी तिथून उठून गार्डनमध्ये येऊन बसल्या. आता सांग, काय झालं? चेहरा पाडून का बसली? कीर्तीने विचारलं. अगं बघ ना, सकाळी मिस्टर बीबीला आमच्या लग्नाबद्दल बोलले तर त्यांनी काहीच सिरियस घेतलं नाही. इशिका म्हणाली तशी कीर्ती चकित होऊन तिच्याकडे बघायला लागली. तुमची एंगेजमेंट झाली आहे ना, आणि लवकरच लग्न होईल. काळजी करू नको. कीर्ती तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. काळजी कशी करू नको? तुमची तर एंगेजमेंट नाही, काही नाही, तरीसुद्धा तुम्ही रजि रजिस्टर मॅरेज केलं आणि आता विधिवत लग्नसुद्धा करत आहात आणि आमची एंगेजमेंट झाली असूनसुद्धा आम्ही हातावर हात धरून बसलो आहे. ती वाकडं तिकडं तोंड करत म्हणाली तसं कीर्तीला हसायला आलं. इकडे आरव एका ठिकाणी आलेला होता. तिथे त्याची काही माणसं होती जी कित्येक दिवसापासून कृतिकावर नजर ठेवून होती. सर, इथून दोन किलोमीटर अंतरावर एक बिल्डिंग आहे. बिल्डिंगचं काम तसं भरपूर दिवसापासून बंद पडलेलं आहे आणि ती बिल्डिंग दिनेश आगरकर यांची आहे, त्याचा माणूस म्हणाला. हो सर. आणि काही अंतरापर्यंत सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. तिथून कृतिका प्रत्येकावर लक्ष ठेवते. तिची काही माणसं आहे जी वेळोवेळीची खबर तिला देत असतात. कोणीही संशयित दिसला तर लगेच तिला सांगितलं जातं, दुसरा एकजण म्हणाला. ठीक आहे, तुम्ही अजून तिच्यावर लक्ष ठेवा, काय होतं ते मला सांगत राहा, ओके? असं म्हणून आरव तिथून निघाला. पण गाडीत बसल्यानंतर त्याने अग्नेयला कॉल केला आणि सांगितलं, डॅड, उद्या कृतिकाचा शेवटचा दिवस आहे, आरव म्हणाला आणि तो पुढच्या कामासाठी निघून गेला. आरव आणि अग्नेय आता एका अशा व्यक्तीसमोर होते जो कुठलीही इंटरनेट सिस्टीम हॅक करू शकत होता. असं म्हणायला काही हरकत नाही की तो इंटरनेटचा बादशाह आहे. सगळ्या सिस्टीम फिरवू शकत होता, कुठलीही इन्फॉर्मेशन काढू शकत होता, तेही कोणाला न कळता. तो कितीही मोठा हॅकर असला तरीसुद्धा त्याने कधी कोणतं चुकीचं काम केलं नव्हतं. तो त्याच्या कामात अगदी परफेक्ट होता. कोण आहे ही कृतिका? त्याने विचारलं. डॉक्टर सक्षम पाटील, कदाचित ते सर्व सांगायची ही वेळ नाही. आम्हाला आता फक्त तुमची मदत हवी आहे आणि हे काम फक्त तुम्हीच करू शकता, अग्नेय म्हणाला तसा तो किंचित हसला. कसं आहे ना मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी कोणतंही काम पूर्ण जाणून घेतल्याशिवाय करत नाही. जर चुकीचं असेल तर तुम्ही आत्ताच इथून निघालात तरी चालेल, डॉक्टर सक्षम म्हणाला. तसा तो खूप अरोगंट होता. त्याचा इतका खडूस तर कोणीच नव्हतं. पण आता याच खडूसच्या पाया पडायची वेळ मिस्टर सहस्त्रबुद्धेवर आली होती, कारण त्यांच्या इंटेलिजन्स टीमने त्याचंच नाव सुचवलं होतं. आम्ही काहीही चुकीच्या कामासाठी तुमच्याकडं आलेलो नाही आहे. ही कृतिका खूप चालाख बाई आहे. तिने माझ्या होणाऱ्या सुनेच्या बापाला आपल्याकडे कैद करून ठेवलं आहे, तेही खूप वर्षापासून. आणि त्यांच्या अवतीभोवती तिने एक खूप कडक सिक्युरिटी ठेवली आहे की ती पार करणं खूप कठीण आहे. एकदा जर तिचे सी सी टी व्ही कॅमेरे सगळे हॅक झाले तर आमची माणसं आत जाऊन त्या व्यक्तीला वाचवू शकतात.
अग्नेय म्हणाला तसा त्याने जरा विचार केला. तुमची इंटेलिजन्स टीम आहे तर सी सी टी व्ही कॅमेरे ते हॅकसुद्धा करू शकतात. त्यासाठी माझी काय गरज आहे? तो थोडा रुक्षपणे म्हणाला, पण इकडे त्याचं बोलणं ऐकून आरवच्या कपाळावर आठ्या पसरत होत्या. अग्नेयने त्याला बाहेरच सांगितलं होतं की आत काही झालं तरी शांत बसायचं, कारण की समोरचा व्यक्तीसुद्धा कमी नव्हता. उगीच वाद वाढवायचा नव्हता. त्यांच्याकडून जर हे काम झालं असतं तर मला तुमच्याजवळ येण्याची गरज पडली नसती. माझी इंटेलिजन्स टीम ते हॅक करू शकत नाही आहे, अग्नेय म्हणाला. आरव तर सरळ चेअरवरून उठला. तुम्हाला जर हे काम येत नसेल तर ठीक आहे, आमचा टाईम वेस्ट करू नका. एक निर्दोष व्यक्तीला कितीतरी वर्षापासून तिने एकाच बिल्डिंगमध्ये कैद करून ठेवलं आहे, ज्याने आत्तापर्यंत बाहेरचा प्रकाशसुद्धा बघितला नाही आहे, अशा व्यक्तीला आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण तुम्हाला तुमचा इगो खूप महत्त्वाचा आहे असं दिसत आहे. आरव थोडा चिडून म्हणाला तशा सक्षमच्या भुवया उंचावल्या. इगो असावा माणसात, तुमच्यातसुद्धा आहे. मी तुमचं काम करायला तयार आहे, ते फक्त त्या व्यक्तीसाठी जो इतक्या दिवस त्या कृतिकाने कैद करून ठेवला आहे. सक्षम म्हणाला तसा अग्नेय खुश झाला. तो काही बोलणार तितक्यात एक मुलगी धाडकन केबिनमध्ये आली. डॉक्टर सक्षम, तुम्ही माझं काम करणार आहात की नाही? की नेहमीसारखं मला टाळतच राहणार आहात? किती वेळेस मी तुमच्या हॉस्पिटलच्या चकरा मारल्या, पण एकदाही तुमच्या स्टाफने मला तुम्हाला भेटू दिलं नाही आहे. एक मुलगी चेहऱ्यावर राग घेऊन डायरेक्ट सक्षम पाटील समोर उभी राहिली. तिचे खांदे एवढे केस, ड्रेस तर तिचा लहान मुलासारखा होता. तिला बघून सक्षमच्या कपाळावर आठ्या पडल्या. पहिली गोष्ट ही की तू एक मॅनरलेस मुलगी आहे. असं कोणाच्याही कॅबिनमध्ये जाताना परमिशन घ्यायची असते. इतकी अक्कल नाही का तुला? आणि मीच माझ्या स्टाफला सांगितलं होतं तुला हॉस्पिटलमध्ये एंट्री करू द्यायची नाही, तरीसुद्धा तू आत कशी आली तेच कळत नाही, तो चिडून म्हणाला. अग्नेय आरव तर त्या दोघांकडे बघायला लागले. सॉरी सर, सॉरी. मी या मुलीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मला धक्का देऊन आत पळत आली. बाहेरचा सिक्युरिटीसुद्धा पळत आल्यामुळे दम खात होता, पण ही पळत येऊनसुद्धा अजिबात थकलेली वाटत नव्हती.
हे बघ, तू आत्ताच्या आत्ता इथून गेली नाही तर तुला उचलून बाहेर फेकेल. तो म्हणाला तशी तीही चिडली. इतकी हिंमत तुमची? तुम्ही मला बाहेर उचलून फेकणार? तुम्ही फक्त नावाला सक्षम आहात, बाकी सगळं करण्यात तर एकदम असक्षम आहात. ती म्हणाली तसं अग्नेयला हसू आलं, पण त्याने दाखवलं नाही. आरवने नकारार्थी मान हलवत त्या दोघांकडे बघितलं. सिक्युरिटी तर सक्षमच्या डोळ्यातला राग बघूनच घाबरून गेला. माझं इथे खूप महत्त्वाचं डिस्कशन चालू आहे. मला आत्ता तुझ्याशी वाद घालण्यासाठी जराही वेळ नाही आहे, त्यामुळे गेट आऊट. तो एकदम दात ओठ खात म्हणाला तसे तिने तिचे छोटे केस हलवत नाहीमध्ये गरागरा मान हलवली. तुमचं महत्त्वाचं काम चालू आहे तर मी काय बिनकामाची आहे का? मलासुद्धा खूप कामं असतात आणि तुमच्यामुळे गेल्या कित्येक दिवस माझं ते काम अडकलं आहे. मला आत्ताच्या आत्ता उत्तर हवं आहे. तुम्ही माझं काम करणार आहात की नाही? नाहीतर मी तुमच्या हॉस्पिटलसमोर आंदोलन करेल. मग जी तुमची इज्जत आत्तापर्यंत वाचवत आला ना, ती अशी सगळ्यांसमोर उधळेल. ती त्याच्यासमोर चुटकी वाजवून म्हणाली. सक्षमला तर या मुलीचं काय करू असं झालं होतं. त्याचा तिच्यामध्ये जीव खूप होता, म्हणून ती जास्त फायदा उचलत होती. त्याच्याकडून काहीही काम करून घेण्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकत होती. करतो बाई करतो, तुझं काम मी करतो, पण आता कृपया इथून जा. तो म्हणाला तशी ती हसली. गुड. ती त्याच्या खांद्यावर टॅप करून निघून गेली. I am sorry, माझी बहीण आहे ती. तो वातावरण रिलॅक्स करत म्हणाला. सक्षम पाटील हा माझ्या एका कथेतला हिरो आहे. त्याची फक्त या कथेत एक झलक दाखवली आहे. It's okay, अग्नेय म्हणाला. आज रात्री तुमचं काम होऊन जाईल, सक्षम म्हणाला. ठीक आहे, तुम्हाला तुमचा मोबदला मिळून जाईल, आरव म्हणाला तसं त्याने आरवकडे बघितलं. मी हे काम मोबदला मिळवण्यासाठी नाही करत. माझ्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव वाचत असेल तर चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मी पैसे घेणार नाही, सक्षम म्हणाला. अग्नेयला तर तू अग्नेयला तर तो खूप आवडला. वय त्याचं आरव इतकंच होतं, पण ॲटिट्यूड जबरदस्त होता. ठीक आहे, येतो आम्ही. अग्नेय आणि आरव निघून गेले. डॅड, दोघं भाऊ बहीण अजीबच आहे, आरव हसत म्हणाला तसा अग्नेय पण हसला.
मला असं वाटतं त्याने हॉस्पिटलमध्ये तिची ओळख लपवली आहे. हे सुद्धा तिचा विचार करूनच त्याने केलं असेल. पण ती मात्र त्याचा खूप फायदा उचलत आहे. अग्नय म्हणाला तसं आरवने होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली आणि प्रिया कुमुदिनीला घेऊन डॉक्टरांकडे चेकअप करण्यासाठी गेल्या. तिचे दिवस भरत आले होते, त्यामुळे एक दिवसाआड त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होत्या. गौरव, आरव, अग्नेय यांना लग्नामुळे ऑफिसमध्ये काम पटकन उरकून घ्यायचं होतं, त्यामुळे तेही सकाळी लवकर निघून गेले. घरी फक्त कीर्ती आणि अंशुमन होते. अंशुमन त्याच्या रूममध्ये होता. कीर्तीही तिची रूम आवरत होती. ती कामात असतानाच तिला वैदूचा फोन आला. इतक्या दिवसानंतर तिचा कॉल बघून कीर्ती खुश झाली. हॅलो वैदू, आज आठवण आली का तुला माझी? मी किती वेळा तुला फोन केले पण तू माझा फोन घेतलाही नाही आणि मला परत फोन केलाही नाही. कीर्ती इकडून फोन उचलताच सुरू झाली. वैदू, अगं बोल ना. वैदू. तिकडून काही उत्तर आलं नाही म्हणून कीर्ती म्हणाली, कॉल तर चालू आहे, मग ही बोलत का नाही आहे? कीर्तीच्या मनात विचार आला. वैदू, तू बोलत का नाहीस? काय झालं? कीर्ती म्हणाली. कीर्ती, मला वाचव. फक्त इतकाच आवाज आला आणि कॉल कट झाला. कीर्ती मोबाईलकडे बघतच राहिली. कीर्तीला तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता की आत्ता वैदू काय म्हणाली. तिला वाचव म्हणजे तिने घाईघाईत म्हणून तिने घाईघाईत परत वैदूला कॉल केला. हॅलो वैदू, काय झालं तुला? तू कुठे आहे? तुझी तब्येत ठीक नाही का? कीर्ती टेन्शनमध्ये येऊन विचारायला लागली. कीर्ती माय डार्लिंग, माय जान, आईवर नाराज आहेस का? तिकडून कृतिकाचा आवाज आला तसा कीर्तीला चांगलाच झटका बसला. वैदूचा फोन तुझ्याकडे कसा? तिला आता वैदूची भयंकर काळजी वाटायला लागली होती. तिच्यासमोर कृतिकाचा खरा चेहरा आलेला होता, त्यामुळे तिने वैदूला काही केलं तर नसेल या विचाराने तिच्या काळजात धस्स झालं. तिचा फोनच काय, ती स्वतःसुद्धा माझ्याकडे आहे, कृतिका हसत म्हणाली. तुला जर तुझी मैत्रीण जिवंत हवी असेल तर मी तुला आत्ता एक ॲड्रेस पाठवते, तिथे ये आणि एक लक्षात ठेव, हे कोणालाही कळता कामा नये, नाहीतर तुझी मैत्रीण गेलीच म्हणून समज. आत्तापर्यंत तुला माझ्या बाबतीत सगळं कळालं असेल, मग मी काय करू शकते हे सुद्धा तुला माहीत आहे.
कृतिका म्हणाली आणि तिने लगेच कॉल कट केला. कीर्तीला तर घाम फुटला. वैदू माझ्यामुळे माझ्यामुळे तिचा जीव धोक्यात आहे. कीर्तीने पटकन तोंडावर हात ठेवला. तिच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. तितक्यात तिच्या मोबाईलवर मेसेजची ट्यून वाजली आणि तिने बघितलं तर तो एका ठिकाणचा ॲड्रेस होता. मला जायला हवं. वैदूचा जीव धोक्यात आहे. त्या बिचारीची काही चूक नसताना तिला फक्त माझ्यामुळे ही शिक्षा भोगावी लागत आहे. पण मी तिला काही होऊ देणार नाही. मी तिला वाचवेल. पण मी जर कोणाला न सांगता गेले तर आरव सर माझ्यावर खूप चिडतील. मला पुन्हा एकदा त्यांचा विश्वास नाही तोडायचा. काय करू मी? इथे सांगून गेली तेव्हा तुझा जीव धोक्यात आहे आणि नाही सांगितलं तर कृतिका नक्कीच काहीतरी घात करण्याचा प्रयत्न करेल. मला आरव सरांना सांगायला हवं. तिने लगेच आरवचा नंबर डायल केला, पण तो कॉल आपोआप कट झाला आणि परत वैदूच्या मोबाईलवरून कॉल यायला लागला. तसा तिने थरथरत्या हाताने तो कॉल रिसीव्ह केला. अतिशहाणपणा करण्याचा प्रयत्न करू नको. माझी तुझ्यावर नजर आहे. मला असं वाटतं तुला तुझी मैत्रीण नको आहे, पण हेही विसरू नको की तुझे डॅड डॅड अजूनसुद्धा माझ्या ताब्यात आहे. कृतिका तिकडून रागात म्हणाली तसा कीर्तीचा श्वास अडकला. कृतिका तिला सगळ्याच बाजूने घेरलं होतं. तू सांगितलं तिथे मी यायला तयार आहे, पण प्लीज माझ्या डॅडला आणि वैदूला काही करू नको, प्लीज. कीर्ती रडत म्हणाली तशी कृतिका हसायला लागली. माय जान, मग लवकरात लवकर मी पाठवल्या ॲड्रेसवर ये. तुला तुझ्या डॅडला भेटायचं आहे ना? त्यांना बघायचं आहे ना? मग लवकर ये. तू जितका उशीर करशील तितके त्यांचे जगण्याचे चान्सेस कमी होतील. कृतिका म्हणाली तशी कीर्ती घाबरली. नाही नाही, त्यांना काही करू नको. मी मी येते ना, मी लगेच येते, पण प्लीज त्यांना काही करू नको. तू म्हणेल तिथे मी येते, तू सांगेल ते मी करते, पण प्लीज माझ्या डॅडला काही करू नको. कीर्ती आता तिच्या ताब्यात आली होती. लवकर ये. कृतिकाने कॉल कट केला तशी कीर्ती लगेच बाहेर पळाली. पण हॉलमध्ये अंशुमन होता आणि त्याचा कॉल चालू होता. तो तिला पाठमोरा उभा होता म्हणून ती त्याच्या पाठीमागून हळूहळू चालत पायांचा आवाज न करता बाहेर पडली. बाहेर गार्ड होते. तिला काय करावं तेही कळेना. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर मेसेज आला. बाहेर तुझ्यासाठी एक गाडी उभी आहे, त्यात बस, असा मेसेज होता. ती पटापट चालत बाहेर गेली आणि गाडीत बसली तसे ते गार्ड तिच्या मागे निघाले.
तिच्या मनात धाकधूक चालू होती. तिने मागे बघितलं तर गार्डची गाडी तिच्या मागेच होती. तितक्यात तिच्या फोनवर परत एक मेसेज आला. पुढे सिग्नल लागेल तेव्हा तू या गाडीतून उतरायचं आणि एक दोन डॅश डॅश या नंबरच्या गाडीत बसायचं. तो मेसेज आल्याप्रमाणे पुढे सिग्नलवर गाडी थांबल्यावर ती त्या गाडीतून उतरली आणि दुसऱ्या गाडीत बसली. गार्डने तिला तेव्हाही बघितलं. त्यांना मात्र ही गोष्ट खूप विचित्र वाटली. त्यांनी लगेच कॉल करून आरवला हे सगळं कळवलं. आरवने त्यांना तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. तसे ते तिच्या मागे परत निघाले. पण पुढे आल्यानंतर सेम त्याच नंबरच्या चार गाड्या होत्या. त्यामधून कीर्ती नेमकी कोणत्या गाडीमध्ये आहे त्यांना समजणं अवघड गेलं. त्या गाड्या सारख्या इकडून तिकडे तिकडून इकडे करत होत्या. त्यामुळे गार्ड पण गोंधळून गेले होते. त्या चार गाड्या चार दिशेला गेल्या. गार्डला मात्र आता कळेना. ते चारी बाजूंना लगेच पसरले. जी जमेल ती गाडी घेऊन ते त्या गाड्यांमागे गेले. काही अंतरावर आल्यावर कीर्तीचे डोळे बांधण्यात आले. आणि ते तिला कुठे घेऊन जात आहे तिलाही समजलं नाही. दोन तीन जण तिच्यासोबत होते. त्यातला एक जण तिचा हात पकडून पुढे चालला होता. त्याने तिचा हात खूपच घट्ट पकडलेला होता. त्यामुळे तिला त्रास होत होता. कीर्ती! तिला वैदूचा आवाज आला. वैदू! वैदूचा आवाज ऐकून तिच्या जीवात जीव आला. त्या माणसांनी तिचे डोळे उघडले तर समोर वैदूला बांधून ठेवलेलं होतं. तिला खूप लागलेलं पण होतं. वैदू! ती लगेच तिच्याकडे पळत जायला लागली. तशी कृतिका तिच्या समोर आली. आजचा भाग इथेच संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.